बऱ्याचदा केस विंचरताना खूप जास्त Hairfall होतो आणि अक्षरशः असा केसांचा पुंजका निघतो आणि हे नेमकं होतं कशामुळे किंवा यावरती नेमका उपाय काय करावा हेच आपल्याला समजत नाही. त्यामुळे केस विंचरताना जर तुमचे केस जास्त प्रमाणात गळत असतील तर त्यावरती नेमके कोणते उपाय करायचे हे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे किंवा नेमकी काय काळजी घ्यावी हे मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. सो येस, व्हिडिओला लगेचच सुरुवात करूया. सर्वात पहिले तुमचा कंगवा बदला. येस, आता बऱ्याचदा ना आपण खूप वर्षांपासून छोट्या दातांचा कंगवा वापरतोय, म्हणजे आपली आई, आजी, आपण सगळेच त्या प्रकारचा कंगवा वापरतोय. मी स्क्रीनवरती त्याचा फोटो इन्सर्ट करेल, जो कंगवा आपण कॉमनली यूज करतो. पण यामुळे काय होतं ना, केस केसांचा गुंता लवकर निघत नाही किंवा केस तुटतात. मोठ्या दातांच्या कंगव्यामुळे काय होतं, गुंता इझिली निघून जातो केसांमधनं. त्यामुळे मेक शुअर करा की तुम्ही मोठ्या दातांचा कंगवा वापरताय, म्हणजे गुंता जर तुमचा सहज निघतोय तर तुमचे केस तुटणार नाहीत. त्यानंतर दुसरा आणि महत्त्वाचा मुद्दा म्हणजे केस धुतल्यानंतर केसांवरती कंडिशनर वापरा, कारण जेव्हा आपण कंडिशनर वापरतो ना तेव्हा केस मऊ होतात, राईट, आणि केसना केसांमध्ये एक स्मूथनिंग इफेक्ट येतो, ज्यामुळे केसांमध्ये जास्त प्रमाणात गुंता होत नाही. त्यामुळे क-, केसांमध्ये कंडिशनर वापरायला सुरुवात करा. अ, याने काय होईल, केसांमध्ये ऑटोमॅटिकली कमी प्रमाणात गुंता होईल आणि केस विंचरताना ते तुटणार नाहीत. कारण केस रफ असतील तर त्यांच्यामध्ये गुंता होतो आणि मग विंचरताना त्या Hairfall होतो किंवा तो पुंजका निघतो. तिसरा आणि महत्त्वाचा मुद्दा म्हणजे तुमची केस विंचरण्याची पद्धत बदला. येस, आपण काय करतो, डायरेक्ट असं वरतून केस विंचरायला स्टार्ट करतो आणि बऱ्याचदा ना आपण ते खूप फास्ट करतो, ज्यामुळे Hairfall व्हायला सुरुवात होते. त्यामुळे तुम्हाला काय करायचं आहे, आधी तुम्हाला तुमचा खालचा जो भाग आहे केसांचा तो कोंब करायचा आहे, कारण जास्त प्रमाणात गुंता इथे झालेला असतो. त्यामुळे हा भाग तुम्हाला असा पकडून तुम्हाला इथे कोम्बिंग करायचा आहे आणि मग त्यानंतर तुम्हाला वरच्या बाजूला यायचं आहे, जेणेकरून जास्त प्रमाणात केस तुटणार नाहीत आणि तुमचा गुंतासुद्धा होणार नाही. पुढचा आणि महत्त्वाचा मुद्दा म्हणजे केस विंचरताना केसांना सीरम लावा. येस, आता बर हे ना ज्यांचे केस ड्राय असतात किंवा रफ असतात यांच्या बाबतीत खूप होतं की कितीही काही केलं तरी केस विंचरताना ते तुटतातच किंवा खूप जास्त Hairfall होतोच. याचं कारणच असं, जसं मी आधी सांगितलं, रफ केसांमध्ये जास्त प्रमाणात गुंता होतो आणि जेव्हा आपण त्यांना विंचरायला जातो, माझे पण केस तसे कोरडे आहेत आणि फ्रिझी आहेत, त्यामुळे मला तो एक्सपिरियन्स आहे की, अ, रफ केसांमध्ये जास्त प्रमाणात गुंता होतो आणि आपण जेव्हा विंचरायला जातो ते केस तेव्हा ऑटोमॅटिकली Hairfall होतो. त्यामुळे मी काय करते, जर मला वाटतंय की खूप जास्त गुंता झाला आहे आणि केस खूपच जास्त रफ आहेत तर मी मोस्ट ऑफ the time ना केस विंचरण्याच्या आधी थोडंसं सीरम घेते आणि ते केसांना लावते. सीरम लावल्यामुळे काय होतं, केसांमधला गुंता जो आहे तो ऑटोमॅटिकली आधीच निघतो, केस डिटँगल होतात आणि मग त्यानंतर केस विंचरणं सोपं होऊन जातं आणि Hairfall होत नाही. आता शेवटचा मुद्दा असा की बरेच जण काय करतात ना, केस ओले असतानाच, म्हणजे केस धुतल्यावरती जेव्हा ते ओले असतात तेव्हाच ते केस विंचरतात आणि जेव्हा केस ओले असतात ना तेव्हा ते कमकुवत असतात, सेन्सिटिव्ह झालेले असतात. त्यामुळे ओल्या केसांमध्ये कधीच कंगवा फिरवायचा नसतो. केस धुण्याच्या आधी तुम्हाला मेक शुअर करायचं आहे की तुम्ही त्यांना डिटँगल करताय, व्यवस्थित गुंता काढताय मस्त गुंता काढून मग तुम्ही केस धुवायला सुरुवात करा आणि केस धुतल्यावरती जेव्हा तुमचे केस सुकतील ना तेव्हा प्रॉपरली सीरम लावून मगच तुम्ही केस विंचरा. याने तुमचा हेअरफॉल जो आहे, केस विंचरताना जो हेअरफॉल होतो तो नक्कीच कमी होईल. अशा पद्धतीने केस विंचरताना जर तुमचा जास्त प्रमाणात हेअरफॉल होत असेल तर नेमकं काय करावं, कोणती काळजी घ्यावी हे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलं आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, हेल्पफुल वाटला असेल तर तो जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. त्याचसोबत Lokmat Sakhi फॅमिलीचा भाग होण्यासाठी Lokmat Sakhiच्या फेसबुक पेजला लाईक करा, यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकन प्रेस करायला विसरू नका. Lokmat Sakhila इंस्टाग्रामवरती सुद्धा फॉलो करा आणि पाहत रहा Lokmat Sakhi.